श्रीराजाभोज देवजी विषयी इंस्टाग्रामवर हास्यास्पद व्यंगचित्र बनवून पोस्ट करणाऱ्या इंस्टाग्राम युजर नवाब ए भोपाल यांच्याविरोधात दिनांक एकवीस फेब्रुवारी रोजी शनिवारला नागपूर शहर पारडी पोलीस स्टेशन येथे पोवार समाज एकता मंच पूर्व नागपूर, अखिल भारतीय क्षत्रिय पोवार महासंघ नागपूर जिल्हा कार्यकारिणी पदाधिकारी आणि सदस्यांनी निवेदन दिले. इंस्टाग्राम युजर्स नवाब ए भोपाल याने परमप्रतापी चक्रवर्ती सम्राट श्रीराजाभोज देवजी यांच्याविषयी इंस्टाग्रामवर हास्यास्पद व्यंगचित्र बनवून पोस्ट केल्यामुळे अखिल भारतीय क्षत्रिय पोवार पवार महासंघ समाज, अखिल भारतीय हिंदू समाजाच्या भावना दुखावल्या आहेत आणि समाजात अशांतता निर्माण झाली आहे. परमप्रतापी चक्रवर्ती सम्राट श्रीराजाभोज देवजी यांच्याविषयी इंस्टाग्रामवर हास्यास्पद व्यंगचित्र बनवून पोस्ट करणाऱ्या युजर्स नवाब ए भोपाली याच्याविरुद्ध कायदेशीररित्या कठोर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी पोवार समाज एकता मंच पूर्व नागपूर, अखिल भारतीय क्षत्रिय पवार पवार महासंघ भारत यांनी केली आहे. परमप्रतापी चक्रवर्ती सम्राट श्रीराजाभोज देवजी हे अखंड भारताचे कुशल शासक होते. त्यांना चौदा विद्या आणि चौसष्ट कलांचा ज्ञान होता. त्यांनी विश्वाच्या कल्याणासाठी अनेक ग्रंथ लिहिले असून अनेक मंदिरांचे जीर्णोद्धार केला आहे. श्रीराजाभोज देवजी हे न्यायप्रिय राजा असून त्यांनी आपल्या शासनकाळात अन्यायाविरुद्ध अनेक लढाया जिंकल्या आणि भारताला अखंड भारत बनविण्याचे काम श्रीराजाभोज देवजी यांनी केले आहे. श्रीराजाभोज देवजी हे अखिल भारतीय क्षत्रिय पोवार पवार मा समाजाचे आराध्य दैवत असून अखिल भारतीय हिंदू समाजाचे प्रेरणास्थान आहेत आणि त्यांच्यावर व्यंगचित्र बनवून पोस्ट करणे म्हणजेच समाजविघातक अपराध असून श्रीराजाभोज देवजी यांचा अपमान आहे आणि त्यांचा अपमान म्हणजे अखिल भारतीय क्षत्रिय पोवार पवार समाजासह अखिल भारतीय हिंदू समाजाचा अपमान आहे. हे आम्ही कधीच सहन करणार नाही. आमच्या आराध्य दैवत श्रीराजाभोज देवजी विषयी इंस्टाग्रामवर हास्यास्पद व्यंगचित्र पोस्ट करणाऱ्या नवाब ए भोपाली याच्याविरुद्ध कायदेशीररित्या कार्यवाही झालीच पाहिजे. त्यांनी श्रीराजाभोज देवजी यांच्या प्रतिमेसमोर नतमस्तक होऊन अखिल भारतीय क्षत्रिय पोवार पवार महासंघासह अखिल भारतीय हिंदू समाजाला माफी मागितलीच पाहिजे. जोपर्यंत तो माफी मागणार नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. त्यांनी श्री श्रीराजाभोज देवजी यांच्या प्रतिमेसमोर नतमस्तक होऊन माफी मागितली नाही तर आम्ही अखिल भारतीय क्षत्रिय पोवार पवार समाजासह अखिल भारतीय हिंदू समाजाचे समाजबांधव रस्त्यावर उतरून तीव्र जनआंदोलन करू, असे आवाहन पोवार समाज एकता मंच पूर्व नागपूरचे माजी अध्यक्ष सुनीलजी बिसेन आणि अखिल भारतीय क्षत्रिय पोवार पवार महासंघ भारतचे राष्ट्रीय स संघटक सचिव हिरदीलालजी नेत्रामजी ठाकरे यांनी केले आहे.